आणि आता एक अपडेट समोर येते. गोव्यातली प्रसिद्ध परफ्यूम एक्सपर्ट मोनिका घुरडेच्या हत्येमध्ये एक धक्कादायक माहिती समोर येते. मोनिकाची हत्या होण्याआधी तिच्यावरती बलात्कार झाल्याची माहिती गोवा पोलिसांनी दिली आहे. गणेश ठाकूर आमचा प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देईल. गणेश, खरंच धक्कादायक गोष्ट म्हणायला हवी.
बरोबर ज्ञानदा, ज्या प्रकारची माहिती आहे ती आहे. गोवा पोलिसांचं म्हणणं आहे की याआधी Rape ची पुष्टी झाली नव्हती किंवा बलात्कार झाल्याची कोणतीही फॉरेन्सिक किंवा पोस्टमॉर्टमच्या रिपोर्टमध्ये माहिती नव्हती, पण ती आता माहिती येते कारण पोस्टमॉर्टमची रिपोर्ट ही आता प्रिलिमिनरी रिपोर्ट आलेली आहे आणि या गुन्हेगारानेही आपला गुन्हा कबूल केल्यानंतर त्याने पोलिसांना माहिती दिली आहे की त्याने ही घटना घडवून आणली कारण त्याला राग होता आणि राग बरोबरच एक तिच्या प्रती त्याचं आकर्षणही होतं आणि यामुळे त्या दिवशी तो तिच्या घरी साईट सुपरवायझर म्हणून तिच्या मोनिका हिच्या घरी गेला आणि मोनिका यांच्या घरी गेल्यानंतर त्याने तिला आत धक्का दिला.
हम्म. हम्म, हम्म. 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 हम्म.
धक्का दिल्यानंतर जो चाकू होता, चाकूचा चाकूची भीती दाखवून त्याला बाथरूम मध्ये घेऊन गेला आणि त्यानंतर मोनिकाला मोनिकाचे हातपाय बेडवर बांधल्यानंतर तिच्यावर आधी तिच्याकडनं पैसे मागितले.
हम्म.
मोनिकाने चार हजार रुपये जे पर्समध्ये होते ते त्याला घ्यायला सांगितले, पण ते कमी असल्यामुळे मोनिकाने स्वतः त्याला एटीएम कार्ड आणि आपला पिन नंबर दिलं आणि त्यानंतर मोनिकाचा फोन घेऊन काही अश्लील व्हिडिओ जे आहेत त्याने तिला दाखवले आणि त्यानंतर तिच्याबरोबर जबरदस्ती केली, तिच्यावर बलात्कार केला.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
आणि पोलिसांचं हेही म्हणणं आहे की हत्या घडवून आणणं म्हणजे ऍक्सिडेंट नव्हतं किंवा ते तिथं घडलं असं नव्हतं.
हम्म.
तो त्या घरी या उद्देशानच गेला होता की तिच्यावर अत्याचार करेल, तिचे पैसे घेईल, एटीएम कार्ड घेईल आणि त्यानंतर तिची हत्या करेल.
हो. हम्म. हम्म.
तर राग जो होता त्या रागाच्या भरातच त्याने ही हत्या घडवून आणली तिचा आणि तिचा खून केला आणि त्यानंतर तो तिकडून पळून गेला.
हम्म. हम्म, हम्म.
पोलिसांचं हेही म्हणणं आहे की त्याने आपलं एस्केप रूटही तयार केलं होतं की या हत्येनंतर किंवा ही घटना घडवून आणल्यानंतर आपण कोणत्या दिशेला जायचं आहे आणि म्हणूनच तो आधी पुण्यावरून नाशिक मिरज इथे आला आणि तिथनं तो मिरजवरनं बँगलोर इथे गेला आणि बँगलोरच्या एका हॉटेलमध्ये त्याला पकडलं आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्याचा कबुली जबाबही पोलिसांनी आता रेकॉर्ड केला आहे, पण मजिस्ट्रेट समोर जाऊन त्याचं वन सिक्स्टी फोरचं स्टेटमेंट रेकॉर्ड करेल किंवा अक्यूज कन्फेशन रेकॉर्ड करण्यात येणार आहे, जेणेकरून ते त्याच्या विरुद्ध कोर्टामध्ये सादर करण्यात येईल.
हम्म. हम्म.
यामध्ये पुरावे कमी असल्यामुळे अक्यूज स्टेटमेंट अत्यंत महत्वाचा ठरणार आहे आणि त्यासाठीच आता पोलीस याचं मजिस्ट्रेट समोर वन सिक्स्टी फोरचं स्टेटमेंट करणार आहे.
हम्म.
पण अत्यंत धक्कादायक घटना आहे की ह्या व्यक्तीनं फक्त तिनं त्याला त्याला मोनिका त्याला ओरडली होती आणि ह्या रागाच्या भरात तो काही महिन्यानंतर तिथं परत आला.
निश्चित. हम्म.
साईट सुपरवायझरच्या नावाखाली तो घराच्या आत शिरला आणि आधी तिच्याकडनं पैसे घेतले, तिचा मोबाईल घेतला, तिच्यावर अत्याचार केले, नंतर हत्या तिची हत्या करून तो तिथून पळून गेला.
नक्कीच. निश्चित गणेश, धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल.